याबाबत आदरणीय दादांनी आणि अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि महायुतीमधल्या काही घटक पक्षांनी सुद्धा याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली हे स्पष्ट आहे.
अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात.
अजितदादांनी कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही.
वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या.
पण नितेश राणे हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत.
हे- हे- याबाबत याबाबत आदरणीय दादांनी आणि अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि महायुतीमधल्या काही घटक पक्षांनी सुद्धा याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली हे स्पष्ट आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आणि राज्याच्या नेतृत्वाकडे सुद्धा याबाबत असे बेताल वक्तव्य करणं हे बरोबर नाही, हे अतिशय चुकीचं चाललंय. याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली हे खरं आहे.
अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे. वरिष्ठांशी बोलला बोलले ते ते काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध करायला केला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
अजितदादांनी कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही. पण नितेश राणे हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत, ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात. अर्थात हे विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात. त्या संदर्भात स्वतः नारायणराव राणे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे, मी चर्चा केली आहे, त्यामुळे ते त्याची काळजी निश्चित.
अजितदादा यांना कुठे तक्रार करायची ते करावी, पण आपण हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही. अजितदादा यांनी विसर्जन मिरवणुकीतील दगडफेकीचा एकदा तरी निषेध करायला हवा होता, मग अशी वेळ आलीच नसती, असं नितेश राणे म्हणाले. महायुतीचा आज बुलढाण्यात जंगी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात अजित पवार यांनी महायुतीमधील वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांचे कान टोचले होते. आता विशेष म्हणजे आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्याची अजित पवारांनी दिल्लीत भाजप पक्षश्रेष्ठ्यांना तक्रार केल्याची चर्चा होती. याबाबत नितेश राणे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी भूमिका मांडली. अजितदादा यांना कुठे तक्रार करायची ते करावी, पण आपण हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही. अजितदादा यांनी विसर्जन मिरवणुकीवरील दगडफेकीचा एकदा तरी निषेध करायला हवा होता, मग अशी वेळ आलीच नसती. मी माझ्या धर्माचं काम करतोय, हिंदू म्हणून मी लढतोय, असं नितेश राणे म्हणाले. यावेळी नितेश राणे यांना हाजी अराफत यांच्याबद्दल प्रश्न विचारला असता, आमच्या दोघाचा बॉस एकच आहे, तो सागर बंगल्यावर बसला आहे.
ते मला सांगत आहेत, पण हाजी अराफत यांनी भिवंडी येथील चप्पल फेकीचा निषेध करायला हवा. हिंदूचा हक्क मागणे म्हणजे दंगल नाही, आम्ही अधिकारासाठी मांडतोय, हिंदूसाठी आम्ही गब्बर आहोत, असं उत्तर त्यांनी दिलंय. दरम्यान महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या काँग्रेस प्रवेशावरही नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय पांडे त्याच्याच तुकड्यावर जगणारा कुत्रा होता, मातोश्रीवर भांडी घासत होता, आता काँग्रेसमध्ये जातोय, अशी टीका नितेश राणे यांनी केली आहे. दरम्यान नितेश राणे यांनी सांगलीत पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. या लोकांना काय वाटतं की त्यांच्या धमक्यांना भीक देणारे आम्ही लोक आहोत? आम्ही सांगतो, चल या पोलिसांना सांगतो की एक दिवसाची सुट्टी देतो, तुम्ही तुमची ताकद दाखवा. हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानात उतरवतो. आम्हालाही बघायचं आहे की त्या दिवसाच्या नंतर दुसरी सकाळ हिंदू बघतात की मुसलमान बघतात, असं वादग्रस्त वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. तसेच विकत घ्यायचे असेल तर भाईकडून घ्या, भाईजानकडून नको. जिहादसाठी हे पैसे वापरतात, तुम्ही आर्थिक नाड्या बंद करा. जिहादासाठी पैसे येतात ते हिंदूकडून त्यांना येतात, त्यामुळे तुम्ही कोणाकडून खरेदी करायचं ते ठरवा, असं नितेश राणे म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.